नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे टोळ्याला बोलायचं नाही का खून करणारे त्याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकांना कापू द्यायचं का जाती म्हणजे काय मंत्रालयाने बोलायचं कोणाला बोलायचं मंत्रालय बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं त्याच्याकडे राज्याकडे जातीनं बघितलं जात नाही हो ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जातीच्या अडुंगी लपतो पदराच्या गेला पाहायला लागला आता पाप तो करणार फेडायचं पण तुलाच दादा काय सांगाल मला वाल्मिकराड यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे ते सुद्धा याच्यात ये येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सारमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते का दिसलं बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारून दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का ते हे शंभर टक्के आहेत मंत्र्याचे आहे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले सगले साल मनों आ, पा ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जुडून नये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आले त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाचा जीवाला धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी सुटता कामा नाही आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे याला जात पात काय कळत नाही याला जात पात कळत नाही याला जर जात पात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत तिथं ती उठलीच नसती यांच्यामुळे आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली याला जात पीत काय नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चेर बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे ह्याच्याजवळ येत लोकांच्या जमिनी हाडपणं प्लॉट हडपणं हे कामं करतो याला जाती पातीचा नाही गे दुसऱ्या जातीवादी आंदोलन करते पुढं रास्ता रोक करती माझ्या विरोधात उठितो हा धनंजय मुंड्या बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपशी तुला दाखवतो परळी पासून मुंबई पर्यंत ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे हो कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता टोळ्या उठीतून मला जातीवादी म्हणतो मी वंजार्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा बोलीच्या दारांना कोणाला बोललो एक का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवला नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकांना कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं त्या राज्याकाळ जातीनं बघितलं जात नाही ना याचा पाप झाकायसाठी ओबीशी म्हणतो जातीचे चाडून गेलं तो पदरा चाडून गेला पाहायला लागला आता बाप तू करणार फेडायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखीन सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहे त्यांच्यावरती तीन शोधून दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना यांना फरार केलं गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले यांच्या पाठीशी कोण उभा होतं ते सगळे सांभाळणारे सुद्धा आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या का काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकारमधल्या मधल्या कोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवत नाही तेव्हा मुख्यमंत्री साहेब हे लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असं एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार एक सुद्धा कारण त्यातला एक, एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका आहे एकही कामा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आलंय तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो की मुख्यमंत्र्यांवरती आशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या आहे